आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
तर काल आपण तुमच्या बॅचमध्ये जेवण आणि पाणी,
आत्मा नमस्ते.
पाणी.
हो ना, हा आपण एनर्जी द्यायला शिकलो आहे, त्याला ऊर्जित करायला शिकलेलो आहे. ओके, जेवणाची नकारात्मक ऊर्जा काही जमा झाली असेल, कधी कधी शब्दांची ऊर्जा असते. आपण जेवण करत असताना, स्वयंपाक करत असताना काही नको ती सिरियल बघतो किंवा घरामध्ये नको ते व्हायब्रेशन, एखाद्याचा वाद किंवा मनात आलेले विचार, हो ना, अचानक आपण रागवतो मध्ये स्वयंपाक करताना किंवा स्वयंपाक करत असताना.
हो.
आता वेळ असा आहे की गरमी खूप आहे, चिडचिड करते जीव सगळा.
हो. <laughs> बरोबर.
<laughs> हा, तर त्यासाठी सुद्धा नकारात्मक ऊर्जा जातात. मलाच करावं लागते, सगळेजण मस्त थंडीत आहेत, मस्त एसी मध्ये आहेत, अशी एक येतेच थोडीशी, हो ना, खूप गरमी गेली तेव्हा.
हं, हं.
तर त्या व्हायब्रेशन्स म्हणजे मुळे नकारात्मकच ऊर्जा निर्माण होतात.
हां.
तर ते क्लीन करून तेथे सकारात्मक ऊर्जा देणे, त्या जेवणाला, त्या पाण्याला आपण ऊर्जित केलं, हो ना.
हं. सकारात्मक. हो.
काय वाटलं काल तुम्हाला आणि त्यानंतरही तुम्ही काही प्रयोग केले असतील तर काय वाटलं? एक एक जण सांगा. बोला. कुंदा यादव पहिला हात वर केलेला.
मी ते भाजी केली तर भाजी एकदम छान झाली, सुंदर झाली भाजी. डाळ कांदा केलेला मी, डाळीची भाजी केलेली, डाळ कांदा.
बर.
आणि पाणी ना, मी म्हंटल होतं ना ते पाण्यात आणि ह्या पाण्यात काय फरक, तर ते पाणी मी नंतर पिलं, संध्याकाळी पिलं, माझ्या काही लक्षात नव्हतं. परत ते पाणी पिलं तर ते पाणी जरा वेगळं वाटलं. आणि आपण जे इथं रेकी दिलेलं पाणी ते एकदम गोड असं जरा छान वाटत होतं ते पाणी. हा फरक जाणवला मला.
येस, घरामधलं पाणी वेगळं ठेवलं म्हणजे घरातलं पाणी आणि
हा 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 घरातलं पाणी, माठापसलं पाणी आहे ना, ते मला असं वेगळं वाटलं जरा असं. मी म्हणलं अरे आपण ते पाणी पिलेलं किती छान लागत होतं, रेकी दिलेलं पाणी, आणि हे पाणी जरा वेगळंच वाटते.
येस, बघा बरं, आपल्या शब्दांनी आपण काय केलं विशेष, दोन सिम्बॉल्सची एनर्जी दिली त्याला आणि आपले शब्द, हो ना, पॉझिटिव्ह शब्द, पॉझिटिव्ह शब्दांच्या ऊर्जेने जर त्या जलाची, त्या पाण्याची चव बदलू शकते तर ऊर्जा किती बदलत असेल, हो ना.
हे हे मला हम्म.
खूप छान. अजून thank you कुंदाताई. कोण कोणी कोण सांगणार अजून? कोणी केला काल त्यानंतर? अच्छा, चिकू आला कोण होता? <laughs> नाही येत ते आज, नाही. ओके, अजून कोणी हे केला? लता, लता थोडं जवळ यावं लागेल कॅमेऱ्याच्या, आवाज आला पाहिजे यासाठी. प्रयोग प्रत्येकाने करावा. आणि बोला ना. नाही, माईक बंद आहे ना, माईक बंद असताना कसं आवाज येईल?
जरा घाई करायची हो.
हां, हां.
बोलण्याची घाई, माईक पटकायची, मधला वेळ नाही जाणार यासाठी आपण प्रयत्न करू.
अ, तर हो, हो. बरं, बरं, बरं. मी अ, उपम्याला रेकी दि- दिली तर अ, त्याची चव बदललेली वाटली, म्हणजे छान वाटली, टेस्टी वाटला जास्त.
खूप छान.
हं. आणि माठातल्या पाण्याला रेकी दिली मी काल, तर पाण्याची चव छान वाटत होती एकदम.
हा. बर. खूप छान.
Thank you.
छान आरोग्य संपन्नतेचे अफर्मेशन द्यायच्या कुटुंबासाठी.
बर, ठीक आहे.
खूप छान. ओके. काल जेवणाला ज्यावेळेस ज्योती ठोकल.
आत्मा नमस्ते मॅडम. अं, काल की नाही तू आपण जेव्हा प्रयोग करत होतो तेव्हाच तुम्ही आम्हाला माठातलं पाणी आणायला लावलं होतं. मग त्या माठातल्या पाण्याला आपण रेकी दिली. खरं तर माठातलं पाणी होतं म्हटल्यावर ते जेव्हा आपण पिलं ते पाणी तेव्हा ते रेकी दिल्यानंतर जेव्हा मी ते पिलं तेव्हा मला ते थोडंसं गरम जाणवलं, म्हणजे नाही का त्याच्यामध्ये थोडीशी ऊर्जा असल्यासारखी जाणवली. चवीतही फरक होता. आणि विशेष म्हणजे पिताना ते असं जेव्हा आपण पित होतो तेव्हा ते पूर्ण शरीरातून जसं काय प्रवाह त्याचा वाहतोय असं वाटत होतं. आणि पाण्याची चव तर खूप वेगळी लागत होती, जसं काय तीर्थ असतं देवळातलं त्याप्रमाणे ते लागत होतं तीर्थासारखं. आणि त्याला म्हणजे मला ह्याच म्हणजे ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटलं की ते पाणी आहे ना माठातलं असून सुद्धा ते थोडंसं गरम लागत होतं पाणी त्याला ऊर्जा दिल्यामुळे.
हो. अं, आपण ऊर्जा दिली तर थोडस त्याचं टेम्परेचर वाढतं नाही तर.
हा.
आणि पिता असताना मात्र आहे ना ते पूर्ण फील होतं शेवटपर्यंत.
हो, पूर्ण फील होत होतं शेवटपर्यंत.
अं, अनेकदा ना थोडी ऍसिडिटी झाली असेल, काही त्रास असेल ना, तो सुद्धा पूर्णपणे निघून जातो. तर आरोग्यासाठी म्हणून तुम्ही पाणी जर काय चार्ज करून घेतलं अशा प्रकारे तर उत्तम रिझल्ट येतो. ताप आलेली असेल तर असं पाणी चार्ज करून द्या, बघा हळूहळू हळूहळू युरिन वाटे ते सगळे जीवाणू निघून जातात, नष्ट होतात. करून बघायची एक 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 गोष्ट. भाग्यश्री, काय केलं काल? सगळेजण वाट बघतात मी मॅडम नाव घेईल का, हातवर करायचं ना. <laughs> बोला भाग्यश्री.
अं, मॅडम मग पाणीला केलेली मी, अ, जेवणाला नाही केली काल.
हा.
ऍक्च्युली गेस्ट होते तर माझ्या लक्षातच नाही आलं ते करायचं. पण जे पाणीने केलेली आपण त्याच्यामध्ये जे इथे ठेवून जवळ ठेवून आपण काल रेकी दिली ते ग्लासचं पाणी म्हणजे गोड लागत होतं चव त्याची. आणि अ, अ, जे माठाच्या इथे ठेवलेला ग्लास तो पाणी पिऊन नंतर पाहिलं तर ते वेगळं लागत होतं. आणि अ, हे अ, गोड नारळाच्या पाणीसारखं असं लागत होतं. तुम्ही म्हणालात तसं ते तीर्थ मंदिरात असतो तशी चव लागत होती.
हा आणि
आणि जेवणाचं ऍक्च्युली करायचं मी विसरून गेले, मी आज करते. गेस्ट आलेले काल परवा त्याच्यामुळे.
आणि ना भाग्यश्री, मी म्हणाली तसं खरं सांगू का, हे सगळ्यांनी मला सांगितलं मॅडम असं लागतं, म्हणून मी सांगितलं हो तसं लागतं.
हा हा.
<laughs> हो ना.
हो, टेस्ट वेगळी जाणवत होती पण असं.
येस.
आणि तुम्ही काल म्हणाला तसं असं पाणी असं फ्लो कसा जातोय बॉडीतून तेही असं फील होत होतं.
ओके, पाणी पिल्यानंतर फ्रेश वाटतो थोड्या वेळाने आपल्याला, किंवा एखाद्याला थोडंसं काय म्हणूया औषध वगैरे घेतल्यानंतर कसं लागू शकतं ना, तसं पण एखादं होऊ शकतं.
हा. हम्म हम्म.
तुमचं शरीर ते कशा प्रकारे घेतं यावर असतं ते, पण मात्र त्याचा परिणाम मात्र खूप छान होतो, एवढं लक्षात घ्या. खूप छान. प्रेरणा
आत्मा नमस्ते मॅम. आवाज येतोय?
येतोय.
अ, कालची गोष्ट सांगते मॅम. आपला क्लास संपल्यानंतर, सेशन झाल्यानंतर अ, मी जसं सेशन चालू होण्याच्या पूर्वी माझ्या मुलाने म्हटलं, मम्मी मला साबुदाणा पाहिजे. साबुदाणा मी जवळपास सेशन चालू होण्याच्या आधी भिजायला घातला एक दीडच्या दरम्यान. परत सेशन संपल्यानंतर आता बनव. मी म्हटलं त्याला, अरे थोडासा मुरायला पाहिजे तेव्हा तो टेस्टी लागेल. नाही, मला आत्ताच पाहिजे. त्यांनी जिद्द केली. मग मी तो साबुदाणा त्याला बनवून दिला आणि तुम्ही म्हटल्यानुसार.
जवळ घ्या ना माईक, थोडासा जवळ घ्या ना प्रेरणा, थोडासा जवळ घ्या माईक. हा, आम्हाला आवाज जरा कमी येतो.
आता येतोय?
येस, आता एकदम.
आ- आता येतोय?
हो
हॅलो,
हो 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 प्रेरणा.
आता येतोय ना?
हो हो हो, आता बरोबर येतोय, बोला.
तर अ, त्यांनी जिद्द केली की मला आत्ताच बनवून दे. मग अ, आपलं सेशन संपल्यानंतर मी त्याला बनवून दिला. मला असं वाटलं की जमणार नाही, व्यवस्थित होणार नाही, तो चांगला मुरलेला नव्हता तो. तर अ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी त्याला रेकी दिली साबुदाणा बनवल्यानंतर. परत त्यांना दिलं, मम्मी इतकं टेस्टी कसा काय झाला, खूप छान झाला आणि नरम आणि इतकं सॉफ्ट झाला असं म्हटलं. पाण्याची दुसरी गोष्ट, पाणी आपण चार्ज केल्यानंतर मोठा मुलगा अभ्यासाला गेला, तो आल्यानंतर मी त्याला बस दोन्ही ग्लास साईडला ठेवले, एक आपलं माठाजवळचं पाणी आणि एक चार्ज केलेलं. तर अ, त्याला आधी ते चार्ज केलेलं प्यायला दिलं, नंतर ते माठाजवळचं दिलं. मम्मी हे पाणी इतकं गोड आणि हे तर गोड नाही वाटत आहे, त्याच्यामध्ये फरक असा काय, असं विचार. तो तो फरक जाणवला बस.
त्याला सांगितलं होतं का अगोदर की या पाण्याला रेकी दिलेली आहे?
कसं नाही, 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 काहीच माहित नव्हतं त्याला. त्यांनी स्वतःहूनच म्हटलं, हे पाणी किती गोड वाटतं आणि हे नाही वाटत मम्मी, हे कसलं आहे? त्यांना माहित नव्हतं आधी याला रेकी वगैरे दिली आहे म्हणून.
खूप छान, मस्त, बहुत बढिया. काल कोणीतरी भाजी आणली होती, सुनीता ते गायकवाड, तुम्ही काल ट्रॅव्हलिंग मध्ये होत्या, मग करून पाहिलं काही स्वतः?
नाही स- मॅडम, कारण संध्याकाळी पण मी बाहेर गेले होते आणि आज गडबडीने पण आता मी करून पाहणार निश्चितच.
हा. <laughs>
<laughs> पण एक मात्र मी सांगू शकते की माझा मोठा मुलगा, त्याच्या पोटात गडबड झाली होती बाहेर असल्यामुळे उशिरा खाल्ल्याने. तर अ, त्यालाही मला एकदा नाही का मी म्हटले, "अरे तुझं डोकं दुखतं तर पॉवर बॉल वगैरे हे करते" म्हणून. त्याने मला फक्त बघितलं होतं. तर आता रात्रीच्या वेळेस त्याला गडबड झाल्यामुळे त्याने मला काही उठवलं नाही. पण त्याने मी कसं केलं तर त्याने ते बघितलं होतं. त्याने स्वतःनी हाताला हाताने पॉवर बॉल केला आणि पोटाला हे केलं. तर त्याचे पोट अ, गडगडून साफ व्हायचं तर थांबलं. त्या हा एक रिझल्ट माझ्याकडे आहे.
नक्कीच, छान, बहुत बढिया.
नक्की. <chuckles>
<laughs>
कारण व्यापारी घर असल्यामुळे आमचं अ, टायमिंगचं कुठलंच शेड्यूल नसतं मुलांचं. तर त्यामुळे त्याला आणि त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्याच्या कवटीला तीन ठिकाणी क्रॅक आहे आणि बऱ्याच ठिकाणी त्याच्या बॉडीला मार लागलाय. तरी पण त्या काळात माझ्याकडे रेकीचं काही हे नव्हतं. मी तुमचे YouTubeला लिंक बघितले, एक दोन सेशन ऐकले. मग त्यावेळेस मग मी तुम्हाला टच झाले की मलाही रेकी शिकायची आहे. कारण का त्यावेळेस आमची मनस्थिती आणि अ, खूप भयान काळ की डॉक्टरांनी त्याला अगदी नाही म्हणूनच सांगितलं होतं की अ, म- त्यावेळेस मला जसं मेडिटेशन जमायचं त्या पद्धतीने मी त्याला हिलिंग, म्हणजे मला त्यावेळेस हिलिंग नव्हतं माहिती, पण मी त्याला एक अ, माझ्या अ, टचमध्ये मी त्याचे पूर्ण हम्म आणि मी त्या त्याला मी असं अ, ह्या आ- म्हणजे तेजस्वी रूपात मी त्याला कंटिन्यू बघायचे.
आशीर्वाद दे.
मग तीन दिवस आम्ही रात्रंदिवस झोपलो नव्हतो. त्यावेळेस आहे ना, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव सांगते की माझ्या मुलाला मी असं चैतन्य स्वरूपात बघायची आणि तो माझ्याजवळ हालायचा नाही. आणि आयसीयू मध्ये आम्हाला लिमिट असायचं ना आतमध्ये जायचं. मग मी एकदा अ, साडेतीनला रात्रीची म्हणजे झोपल्या झोपत नव्हती. मग मला असं वाटलं की मी त्याला आवाज टाकावा, उठ बाळा उठ, तुला आहे ना खूप मोठी कामं करायची आहेत, तुझे खूप साईट चालू आहेत आणि सगळे लोक तुझी वाट बघतायत, मी पण तुझी खूप वाट बघते पाहते, मग पप्पा वाट बघतात, अ, त्याचा भाल छोटा भाऊ त्याच्या जवळ कंटिन्यू थांबून आहे, सगळे नातेवाईक थांबून आहेत, तुला खूप मोठं कार्य करायचंय. आणि अक्षरशः मॅडम त्या दिवशी दुपारी अ, माझ्या आवाजाला मी दीड तास त्याला आवाज टाकले. मग डॉक्टरांनी सांगितलं लास्ट, त्यांनी मला लास्टच्या ह्याला हे केलं, पण अ, मी त्या अ, ह्याच्यात नव्हते. मी म- त्याला उठवलं, त्याने मला दीड तासाने डोळे उघडले, पण त्याला मी दिसत नव्हते.
कारण मला ते कळत होतं, कारण का इतके अँटिबायोटिक्स किंवा त्या ह्याच्यातनं तो बाहेर आला, म्हणजे तो अगदी परलोकातच गेला होता आणि ते डोळे, ती नजर मला ती समजत होती.
हा.
पण त्यांनी डोळे उघडले हेच माझ्यासाठी खूप होते. आणि त्या दिवसापासून त्या मुलाच्याही स्वतःच्या विल पॉवरने आणि त्यांनी स्वतःचे कर्म खूप चांगले केलेले होते. तो आमच्यात परतलाय आणि आता त्याच्या व्यवसायात चांगला हे करतो. म्हणून मी रेकी शिकण्यासाठी आहे ना मॅडम खरंच हे केलंय. मी जास्त का बोलत नाही, कारण मला आता शिकायचंय, मी शिकायच्या मोडमध्ये आहे. म्हणून मी अ, जास्त रिप्लाय हे करत नाही आणि फक्त फॉलो करते. हां, कुठे बाहेर गेले, कधी पाहुणे आले तर माझं थोडंसं होतं. तरी पण मी पूर्ण बॅलन्स आणि शिकण्याचा प्रयत्न करते मॅडम.
नक्कीच.
धन्यवाद. तुम्ही मला भेटल्या का ब- ब्रह्मांडाची तशी योजना असेल आणि अ, तुमच्याशी आमची भेट झाली आणि जे मला अध्यात्माला कनेक्टेड आहे, कारण मला इतके दिवस मार्ग सापडत नव्हता. तुमच्या दृष्टी मार्फत मला खूप मोठा मार्ग सापडलाय आणि त्यात मी खूप माझ्या स्वतः डेव्हलप करायचा प्रयत्न करते. या म्हणजे जे मी अनुभूती घेतली ब्रह्मांडाची, कमांडची किंवा अ, एका आंतरिक शक्तीची, ती मी शब्दामध्ये मांडू शकत नाहीये. पण खूप मोठी त्यात ताकद आहे, निश्चितच आहे. कधी पण मी अम, असं टेन्शनमध्ये असेल, कारण व्याव- व्यावसायिक घर म्हटल्यावर अ, मॅडम खूप जलसी असते, प्रॉब्लेम्स असतात. स्वतःच्या कंपन्या असल्यामुळे अ, मालक लोकांना खूप फेस करावं लागतं, नोकर वर्ग असतो, इतरांची मेंटॅलिटी वेगळी असते. तर त्यावेळेस आहे ना खूप म्हणजे माझ्या मुलांनाही मी त्या पद्धतीने हील करते, त्यांना पद्ध त्या पद्धतीने शिकवलेलं आहे आणि त्या प्रयत्न पण होतो त्रास, पण त्यावेळेस नंतर ना मार्ग सुटलेला असतो आणि मी ह्याची अनुभूती घेते. म्हणून रेकी तुमच्या मार्फत आम्हाला रेकी शिकायला मिळते आणि ब्रह्मांडाची जास्ती जवळून ओळख होते. त्यात आम्ही प्रगती करतोय, शिकतोय. म्हणजे अजून काही आम्ही फार पुढे गेलो नाही, पण अ, साधना जेवढी आम्ही करू तेवढ्या साधनेच्या जवळ पोहोचू. साधना कमी पडली तर पॉवर पण कमी पडते, हेही लक्षात आलंय ह्याच्या मा- ह्याच्यातनं. तर धन्यवाद मॅडम, मी तुमचा खूप वेळ घेतला आणि तुम्ही मला आज खास करून बोलतं केलं. काल माझ्या कंपनीचा प्रोग्राम होता म्हणून मला रेकीचा काही आ, बऱ्यापैकी थोडं लास्टच ऐकायला आलं, तर पण मला खूप छान वाटलं.
नक्कीच. आणि प्रोटेक्शन वगैरे अ, तुम्ही रेकी थ्रू देऊ शकता. त्यांना दररोज पिरॅमिडमध्ये ठेवा. काही नाही, अ, आता वाहनाला रेकी देणे तो प्रोटोकॉल बघा आपण जो दिलेला आहे, तर अ, त्या प्रकारे काही गोष्टी जर केल्या ना तर तुम्हाला खरोखर खूप खूप सुरक्षा.
हो. हो.
आज मी ग्रुपला एक अ, अनुभव टाकलेला आहे बघा, त्या ताईंनी पाठवलेला आहे, स्वतःहून शेअरिंग केलं.
हो.
ओके, तर अ, ते तुम्ही बघसाल तेव्हा तुम्हाला समजेल की अरे हो, किती आपण अ, म्हणजे आश्चर्यकारकरित्या बचाव होतो. तर आपण खरोखर प्रोटेक्शन्स मध्ये असतो. ठीक आहे, आलंही संकट, पण तरीही आपण तिथे सुरक्षित असतो.
त्यांनी दिलेला अनुभव बघा तुम्हाला. ओके, नक्कीच
हो.
नक्कीच.
टाकलेलं असेल, नसेल तर बघून घ्या.
नक्कीच मॅम.
खूप छान. दररोज जेवणाला रेकी देत चला, दररोज पाण्याला रेकी देत चला. आपले घरातील लोक ऊर्जावान राहतील, ते पाणी पितील, सात्विक बुद्धी येईल, विचारांमध्ये शुद्धता येईल. हो ना?
हं, नक्की.
चांगल्या गोष्टीसाठी रेकीचा उपयोग चांगल्याच गोष्टीसाठी होतो. अं, चुकीच्या गोष्टीसाठी रेकीचा उपयोग तुम्ही करू शकत नाही.
हं.
कारण ना त्यामागे शास्त्र असं आहे, चुकीच्या गोष्टीसाठी उपयोग करायला गेलं तर आपला ऑरा, आपलं आभा मंडळ तेथे संकुचित होतं. बरोबर, मला सांगा, एखाद्याबद्दल छान बोलत असताना असं छान वाटते ना, एखाद्याबद्दल वाईट बोलत असताना बघा बरं चेहऱ्याचे हावभाव लगेच वेगळे होतात ना. वाईट या शब्दांनीच वेगळे हावभाव होतात आणि छान या शब्दानच वेगळे होतात.
हं.
तर आपोआपच आपलं आभामंडळ संकुचित होते. आभामंडळ संकुचित असताना तुम्ही त्याला एनर्जी काय पाठवसाल? तुमचीच तर संकुचित आहे, म्हणजे रेकी कामच करत नाही. हा त्यामागचा शास्त्रीय दृष्टिकोन. कळलं?
Yes ma'am.
त्यामुळे चांगलंच काम होतं. छान. वैशाली ताई खोले, कशाची भाजी होती का? <laughs> केळी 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 केळी. माईक सुरू करा. <laughs>
आत्मा नमस्ते मॅडम. मी काल पाण्याचा अनुभव घेतला. पाणी चव वगैरे नाही, पण मला ते पाणी गरम लागलं. तो अनुभव आणि असं झरण्यात मग पाणी जसं वाहतंय तसं शरीरामध्ये पाणी हळू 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 जाते असं वाटलं. म्हणजे जेव्हा मी संध्याकाळी स्वयंपाक केला, स्वयंपाकालाच रेकी देण्याच्या ऐवजी मी स्वयंपाक करता करताच त्याच्यावर सिम्बॉल, काही झालं तरी ते सिम्बॉल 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 सारखे माझ्या डोक्यात जात होते स्वयंपाक करता करताच. आणि काहीही केलं तरी, भाजी केली, भात केला, पोळ्या केल्या, करता करता सिम्बॉल माझ्या तोंडातून जात होते. आणि वाटलं जेवणाला रेकी देण्याची काही गरजच नाही. स्वयंपाक करता करताच मी सगळ्या अफर्मेशन पण दिल्या की हे छान होत आहे, ह्याच्यामुळे मुलाला फरक पडत आहे, पत्नीला पतीला फरक पडत आहे, असं मी सिम्बॉल देत गेले, हे गेलं. त्याच्यामुळे आज स्वयंपाकाला वेगळी रेकी अशी दिलीच नाही, फक्त अफर्मेशन स्वयंपाक करता करताच दिले. पण एक होतं, हो हो, आवडीने जेवले सगळे, छान वाटलं, आवडीने जेवले.
मग जेवले का सगळे? आवडीने जेवले का सगळे?
पण मला असं काय वाटतंय की मी जेवढी रेकी देते किंवा जेवढे माझ्याकडनं सिम्बॉल जात आहेत, हे माझं डोकं जड होतंय आणि मी किती दिवस झोपलेच नाही असं मला वाटतंय. झोपेत सुद्धा आपले सिम्बॉल सिम्बॉल सिम्बॉलच चालू आहेत माझे.
नाही, एवढा विचार नाही करायचा, रिलॅक्स व्हायचं. हे बघा, तुम्ही ते भरपूर पाठ केले त्यामुळे तसं तुम्हाला असं होतंय.
हां.
आणि ना हे डोकं जड होत असतं ना, जेव्हा ऊर्जा येते ना तेव्हा थोडंसं व्हायब्रेशन जाणवतात ना, जडत्व येते ना डोक्याला, येतच असतं.
हो.
नियम आहे, व्हायब्रेशन जाणवतच असतात.
हा. हो.
डोकं जड होईल, पाय जड होतात, अंग कधी कधी एकदम हलकं होतं.
मध्ये दोन दिवस तर असं वाटलं की सारखं झोपूनच राहावं, उठूच नाही असं.
आणि हा, एखाद्या वेळेस ना वैशाली ताई शांत झोपावंच वाटू शकतं. मेडिटेशन ना तुमचं ज्या गोष्टीची कमतरता असेल ती भरून निघते.
हो.
जर का एखादं जर खूप दिवसापासून झोपलं नाहीये शांत, तर त्याला शांत झोप त्या मेडिटेशनमुळे लागू शकते.
हो.
मॅडम माझी तर झोप वाढली, लोकांची कमी होते, पण तुमचा कोठा झोपीचा पूर्ण व्हायचा आहे, म्हणून ते शरीराला ज्या गोष्टीची गरज आहे ते होऊन जाते.
हा.
एखाद्याची भूक वाढते.
हा.
स्टेशनला बसले ना मॅडम, मेडिटेशन सुरू केलं तेव्हापासून जास्त खायला लागली. नक्कीच तुम्ही उपासमार केलेली असेल अगोदर. एखाद्याला भूक लागत नाही, कारण ना त्याची एनर्जी जेवणाची पूर्ण झालेली असते, फक्त त्याला ऊर्जा येते आणि ऊर्जेमध्येच ती भूक होऊन जाते.
हो.
तर ते ते तुमचे तुमचे त्या त्यानुसार तसे तसे कारण असतात. आणि नेमकं एका व्यक्तीचं जे कारण असेल ना तेच दुसऱ्या व्यक्तीचं असेल असं नाही, एका लक्षणाचं वेगवेगळं असू शकतं. तर ऊर्जा अशाच प्रकारे मदत करत असते, खूप छान प्रकारे.
हो हो.
आपण आज एक मेडिटेशन घेऊया, चालेल? कोणी एक अजून शेअरिंग करायचं आहे? मॅडम माझा नंबर राहिला. ओके, बोला सुनीता ताई, माईक सुरू करा ना. सुनीता कडल, माईक सुरू करा.
प्रॉब्लेम आहे माझ्या, तर जिभेला भाजल्यासारखं होतंय, भाजल्यासारखं जीभ, आणि घशामध्ये आहे ना असं काळं झालंय आता, खूप लाल होतं, त्याचं सफेद असं फोडफोड होलं आलेलं असं दाणे दाणे होतं. आता ते
बरं, उपाय सांगायचं तुम्हाला, उपाय सांगू का असं म्हणणं आहे तुमचं?
आणि भाजल्यासारखं.
उपाय सांगू ना? ओके, तुम्हाला अनुभव सांगायचा आहे की तुम्हाला उपाय सांगायचा आहे? मी सांगू ना तुम्हाला? ओके ओके, एक मिनिट हा, सांगते सांगते नक्कीच. अ, अनुभव शेअरिंग करायचा आहे कालचा कोणाला अजून? वसुधाताई. <laughs> ओके मोनिका, बोल मोनिका. मोनिका नंतर वसुधाताई, पहिले मोनिका.
पण काल पाण्याला रेकी दिल्याच्या नंतर ना, जेव्हा रेकी देत होतो ना पाण्याला, तेव्हा माझा हात पूर्ण गरम झाला होता. आणि पाण्याची तर चव सगळ्यांनी सांगितली होती तशीच सेम लागत होती आणि हात पूर्ण गरम झाला होता. असं एकदम गरम गरम जाणवत होता. दुसरा हात थंड होता आणि ज्या हाताने आपण ते करत होतो तो हात पूर्ण गरम होता.
नक्कीच, बरोबर. ओके, छान. व जोशी ताई.
हा मॅडम, मला ना अजून देता येत नाहीये, म्हणजे त्याचा सिक्वेन्स माझ्या लक्षात नाही राहत की नेमकं काय काय करायचं ते.
बर,
त्याला वेळ लागतो का? किती वेळ द्यावा लागतो त्याच्यासाठी द्यायला?
आपला ऍपला ना व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्ही काल नव्हत्या? अरे हो, तुमचं काल काय झालं, नेटवर्कचा इश्यू होता, त्यामुळे.
मी
नक्कीच तुमच्याजवळ व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघून बघून करायचा आहे तुम्ही. मी दाखवते तुम्हाला. हा हा.
मॅडम सिक्वेन्स सांगा ना मला. प्रत्येक वेळेला प्रार्थना प्रत्येक अ, देवांची करायला पाहिजे का?
केली तर अजून उत्तम.
तिथपासून म्हणजे करायची का मग?
<laughs>
<laughs>
माईक सुरू करा.
आत्मा नमस्ते मॅडम. मी नव्हतं केळ घेतलं, मी जेवणाचं घेतलं होतं, पण मला पाणी आणि आपल्या म्हणजे अन्न घेतलं होतं, त्याची खूप छान चव लागली दोन्हीची पण, आणि दोन्हीचे अनुभव चांगला होता, छान वाटलं मला. पण मी केळ नव्हतं मी घेतलेलं, फळ नव्हतं.
ओके.
ऐकायला आलं मॅडम? हा, ओके ओके.
छान छान छान, बहुत बढिया.
मॅम, मी पुन्हा एकदा बोलू?
हा बोला.
आ- आत्ताच आहे ना, तुम्ही आठवण दिली ना पाण्याला कोणी कोणी रेकी दिली, मी पटकन पाण्याचं भांड माझ्याजवळ आणून ठेवलं होतं. दोन मिनिटासाठी व्हिडिओ बंद केला आणि जगभर पाण्याला रेकी दिली आणि पिऊन घेतलं आणि सांगते खरंच ते पाणी इतकं गोडसर आणि ना जिभेवर एक ट्विनिंग जाणवलं मला त्या पाण्यामध्ये, जिवंतपणा. इतक्यातच लगेचच व्हिडिओ म्हणजे आपला प्रोग्राम चालू असतानाच मी केली आहे. खूप छान.
नक्की.
छान छान.
धन्यवाद रेकी.
खूप छान, खूप छान, नक्की छान छान छान. Thank you thank you thank you. ज्योतीच्या इथपर्यंत काहीतरी शब्द येऊन राहिले पण चूप आहे. बोला ज्योती कापसे. मॅडम माझं नाव घेतात की नाही घेत? चला आपल्याला मेडिटेशन करायचं आणि सुनीताताई यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर पण द्यायचं आहे. ओके. हा,
आत्मा नमस्ते सर्वांना. मी काल सांबारला रेकी दिलेली, म्हणजे मी माहेरी आलेली, तर माझे काका कायम म्हणतात यांना काकीन त्यांना सांबारची टेस्टच लागत नाही. मग म्हटलं चला आज आपण सांबारलाच रेकी देऊ. मी सांबारला रेकी दिली. मग माझा भाऊ शेजारी बसलेला होता तिथे. म्हटलं बघ रे सांबार टेस्ट करून कसा लागतो. म्हणतो दीदी खूप छान लागतोय. तर माझं छोटं बाळ आहे ना अडीच वर्षाचं, तो त्याच्या शेजारीच बसलेला होता. तो म्हणतो मामा मला दे ना. त्याने वाटीवर सांबार पूर्ण खाऊन घेतला. तिखट पण नाही लागला त्याला, काहीच नाही, त्याला खूप आवडला.
खूप छान. मग समजा मी जर ज्योती नावच नसतं घेतलं असतं तर चुप राहिले असते का?
हम्म.
असा हात तर करायचा ना. किती वेळा सगळ्यांना सांगितलं.
हम्म.
मला असं असं समजते वाटते ना सगळ्यांना की मॅडम काय मनातलं समजते मॅडमला, असं नाही ना. मी तुम्ही जरासा हात वर करायचा, हो की नाही बरं? <laughs> खूप छान ज्योती, खूप छान, मस्त. तुमच्या गोष्टी चविष्ट होणे, हो आपले ठेवणीचे पदार्थ असतात, अं, वड्या घरामधल्या, पापड, लोणची, यांना पण तुम्ही ऊर्जा देऊन हे पूर्ण सुरक्षित ठेवू शकता. नाही बिघडत तुमचं लोणचं. ते मी जे व्हिडिओ तयार केलेले आहेत त्यामध्ये बघा एक वेळ, का ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिलेली आहे खूप छान प्रकारे, तर तुम्ही करू शकता. आणि ना ब्रह्मांडीय ऊर्जा रेकीसोबत जोडणं म्हणजे मज्जा घ्यायसाठी, एवढं लक्षात घ्या. मज्जा घेत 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 मोठे मोठे अनुभव घ्यायचे असतात छोट्यामधून, एकदम मोठा नसते, आपल्याला हळूहळू हळूहळू पुढे जायचं. आणि ही सगळी ऊर्जा आपल्या मेडिटेशन मध्ये असते. आपल्याला मेडिटेशन करायचं आहे, आपल्याला ध्यान करायचं आहे, त्यामधून आपली ऊर्जा आपोआप वाढत जाणार. ओके, तर मग आपण आता मेडिटेशन करूया.